आता आज आपण बोलणार आहोत शिरपूर सहकारी शेतकरी साखर कारखाना हा शिरपूर तालुक्यातील बळीराजाचा शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न याविषयी आणि आपल्याशी याच विषयावर बोलण्यासाठी आज उपस्थित आहेत शिरपूर सहकारी शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव आनंदा पाटील. त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, तुमचं स्वागत. दादा, तुम्हाला एक प्रश्न मी विचारेन की आखाजी हा सण आपल्या खानदेशामध्ये मनवला जातो आणि त्याची खास वैशिष्ट्य जर म्हटलं तर या ठिकाणी आपले जे पूर्वज असतात त्यां पूर्वजांचं डेरगं भरलं जातं आणि कारखान्यामध्ये काही शेतकरी स्वतःला म्हणणारे लोक गेलेत आणि त्यांनी बळीराजाचं डेरगं त्या ठिकाणी भरलं तर बा कारखाना सुरू होत नाही. याविषयी कारखान्याच्या संचालकाने डायरेक्टर आपण सॉरी चेअरमन आपण आहात, आपण नेमकं कारखान्यासाठी काय केलं?
कारखाना दोन हजार अकरापासून बंद होता.
बर.
कारखाना कर्जापोटी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ताब्यात होता. कारखान्याकडे एक रुपयाही शिल्लक नव्हता. बसायला जागा देखील नव्हती, कर्मचारी नव्हते. अशा असंख्य अडचणी आमच्या पुढे होत्या. सर्वप्रथम आम्ही कर्मचाऱ्यांचा पी एफचा बत्तीस कोटीची मागणी होती. त्यासाठी हायकोर्टात जाऊन त्यांच्या मार्गदर्शनाने ट्रिब्युनल कोर्ट दिल्ली येथून भाईसाहेबांच्या सहकार्याने ते मिळवला. जिल्हा बँक व कारखाना यांचा डी आर डी कोर्टाचा दावा चालवला. दोन हजार एकोणावीसला बँकेने बोजा चढवून कारखाना संचालक मंडळाच्या ताब्यात दिला. कारखान्याच्या संरक्षणाची जबाबदारी संचालक मंडळावर आली. भाईसाहेबांच्या सहकार्याने तो प्रश्न सोडविला. तसेच विविध संस्थांचे देणे, वित्तीय संस्था तसेच व्यापारी देणे व इतर देणे होते. या सर्व अनेक अडचणी पाहता कारखाना संचालक मंडळाला चालवणे शक्य नव्हते.
दादा, माझा प्रश्न असेल की आपण हा कारखाना चालवण्यासाठी दिला होता, त्याचा एक समारंभही केला होता आणि त्या ठिकाणी तोच प्रश्न विचारण्यात आला की नेमकं काय झालं. नेमकं आपण त्या मा रेवा शुगर यांना आपण हा कारखाना चालवण्यासाठी दिला होता, नेमकं त्या प्रक्रियेत काय विलंब का होतोय?
त्यामुळे परिसरातील इतर कारखान्यांचा अभ्यास करून संचालक मंडळाने एकमताने कारखाना जिल्हा बँक व कारखाना यांच्या संयुक्तपणे भाडेतत्वावर देण्याचे ठरविले व पुढील पारदर्शक प्रक्रिया राबवली. ई टेंडर पद्धतीने मा रेवा शुगर यांची निवड करण्यात आली. सर्वात मोठी रक्कम जिल्हा मध्यवर्ती बँकेची होती. एकशे बत्तीस कोटी रुपये भाडेतत्वावर देऊन देखील आपण ती फेडू शकत नव्हतो. जिल्हा बँकेला विनंती करून नाबार्ड व रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक सूचनानुसार जिल्हा बँकेने आमसभेत ठराव करून बत्तीस कोटी नमूद केले. ही कारखान्याने कारखान्याच्या दृष्टीने अतिशय जमेची बाजू आहे. हे कोणीच करू शकत नाही, केवळ आणि केवळ भाई साहेबच करू शकतात.
त्यांच्या आणि काशीराम दादा यांच्या सहकार्यानेच ते काम पूर्ण झाले. त्यानंतर दिनांक दहा पाच चोवीस रोजी जिल्हा बँक व कारखाना संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत ताबा दिला. कारखान्याला ऊस उत्पा ऊस उपलब्ध व्हावा म्हणून कारखाना कार्यस्थळावर महारेवार शुगर संचालक मंडळ व ऊस उत्पादकांचा ऊस लागवडीसाठी मेळावा घेण्यात आला. कारखाना चालू होण्यासाठी विलंब का झाला त्याविषयी थोडक्यात, कारखाना बारा वर्षे बंद होता, आर्थिक बोजा मोठा होता. आपण ज्यांना भाडे तत्वावर दिला त्यांनी कार्यास सुरुवात केली. सर्वप्रथम उद्योग मंत्रालयाने करारासाठी कारखान्याच्या पूर्ण जमिनीची माहिती व मोजमाप करावयास सांगितले. त्यासाठी सर्वात जास्त वेळ आमचा गेला. तसेच कारखान्याचे कायदेशीर व तांत्रिक अडचणीमुळे विलंब झाला. आता मोजणी पूर्ण झालेली असून लवकरच कामास सुरुवात होईल.
आताच आपण कारखान्याच्या चेअरमनांशी बोललेलो आहोत आणि जवळजवळ एकशे बत्तीस कोटी रुपयांचं जिल्हा बँकेचं कर्ज असताना आपल्या शिरपूर सुवर्ण नगरीचे शिल्पकार अमरीशभाई यांनी जवळजवळ एकशे बत्तीस कोटी रुपयांचं कर्ज हे फक्त बत्तीस कोटी रुपयांवर आणून ठेवलं, म्हणजे शंभर कोटी रुपये हे कारखान्यासाठी माफ करून आणले. ही खूप मोठी आणि जमेची बाजू आहे. आणि या कारखान्यासाठीच बारा वर्षा कारखाना बंद असल्यामुळे आणि उद्योग मंत्रालयाने करारासाठी पूर्ण जमिनीचं मोजमाप करण्याचे आदेश दिल्यामुळे या कारखान्याच्या सुरू होण्याच्या प्रक्रियेला थोडा विलंब होत आहे आणि हा कारखाना लवकरच सुरू होईल असं जा आपल्याशी बोलताना चेअरमन यांनी सांगितलेलं आहे. आता आपल्यासोबतच आहेत शिरपूर सहकारी शेतकरी साखर कारखान्याचे डायरेक्टर संग्राम सिंगजी राजपूत. दादा, आखाजीच्या दिवशी काही शेतकरी मंडळींनी डेरगे भरण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्याबद्दल काय सांग?
आम्ही पण शिरपूर शेतकरी साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी आहोत. शेतकऱ्यांच्या अडचणी आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेत, परंतु काही दिशाभूल करणारी मंडळी फक्त विरोध करणारे आमच्या नेत्यांचा द्वेष करतात, विरोध करून सभासदांची दिशाभूल करतात. विरोध करणाऱ्यांना आम्ही एकच प्रश्न विचारू इच्छितो की तुम्ही आयुष्यात विरोध करण्याशिवाय लोकहिताच्यासाठी काही कामं केलीत किंवा स्वतः गावासाठी काही चांगले काम केले आहे काय? आमच्या जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय अमरीशभाई पटेल साहेब यांनी बारा वर्षापासून बंद असलेला कारखाना, त्याच्याकडे एक रुपया शिल्लक नसताना जेवढ्या सर्व कायदेशीर प्रक्रिया किंवा ज्या आर्थिक अडचणी होत्या त्या स्वतः खर्च करून ते कारखाना चालू करण्याच्या पर्यंत भाईसाहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. कारखान्याचं देणं जवळजवळ दोनशे कोटीपर्यंत आहे.
कारखान्याचं एकशे बत्तीस कोटी रुपयाच्या देण्यामधून बाईसाहेबांनी शंभर कोटी प्रयत्न करून माफ करून आणले आणि इतर जे शंभर कोटी देणं आहे अजून इतर संस्थांचं, त्या संस्थांच्या देण्यासंदर्भात सुद्धा आमचं स बाईसाहेबांचं सेटलमेंट करण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि कारखाना लवकरच सुरू होईल म्हणून प्रयत्न चालू आहेत आणि कारखाना सुरू होत आहे म्हणून हे मंडळी उपद्व्याप करून राहिले आणि श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत. कारखाना महारेवा शुगर यांनी कारखान्याकडे एक वर्षापासून तीन कोटी रुपये डिपॉझिट ठेवलेली आहे. असा कुठलाही व्यक्ती नाही की स्वतःचे पैसे अडकून तो कारखाना चालू करणार नाही. कारखाना चालू करण्यासाठी लवकरच या येणाऱ्या सीझनमध्ये सुरू होईल, परंतु हे मंडळी स्व खोटं श्रेय लाटण्यासाठी लोकांची आणि आमच्या सभासदांची दिशाभूल करतायत. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे, यांच्या मागे न लागता आपण आपला कारखाना सुरू करणार आहोत. आणि मी या महारेवा शुगर संस्थेने शिरपूर शेतकरी साखर कारखाना सुरू व्हावा या हिशोबाने स सभासदांचे एक मेळावा सुद्धा आयोजित केला होता आणि त्या पोटी कारखान्याच्या याच्यासाठी जिल्हा बँकेत तीन कोटी रुपये जमा केलेले आहेत आणि लवकरच आपला सा शिरपूर शेतकरी साखर कारखाना सुरू होईल आणि सुरू होणार आहे. म्हणून ही मंडळी फुकटाचं श्रेय लाटण्यासाठी असे काहीतरी उपद्व्याप करतात आणि आमचे जिल्हा ने जिल्ह्याचे नेते माननीय अमरीशभाई साहेब यांना काहीतरी विरोध निर्माण करायचा आणि कारखाना आम्ही असं करतो म्हणूनच सुरू होत आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. माझी सर्व तालुक्यातील सभासदांना एक विनंती आहे, या अशा दिशाभूल करणाऱ्या लोकांच्या मागे न लागता आपण कारखान्यासाठी जास्तीत जास्त ऊसाची लागवड करावी व कारखाना चालू होणार याबद्दल कुठलीही तीळ मात्र शंका नाही. यासाठी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय काशीराम दादा सुद्धा याच्यात प्रयत्न करतायत. म्हणून सर्वांच्या प्रयत्नाने हा कारखाना सुरू लवकरच सुरू होणार आहे येणाऱ्या सीझनमध्ये. तरी सत सर्व शेतकरी बांधवांनी ऊस लागवडीचं जास्त जास्त प्रयत्न करावा व अशा या दिशाभूल करणाऱ्या लोकांच्या मागे न लागता आपला कारखाना कसा सुरू होईल याबद्दल आपण लक्ष वेधावं हीच माझी सर्वांना विनंती आहे. एवढं बोलून.
कारखान्याचे संचालक भरत बापू सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. भरत बापू, आखाजी आणि आखाजीला डेरगं भरलं गेलं ते कारखान्याच्या गेटवर, काय सांगाल?
आजपर्यंत ज्यांनी कारखाना दोन हजार अकराला बंद केला व कारखान्याची परिस्थिती वाईट केली त्यांना कोणी जाब का विचारला नाही व त्यांचे डेरे का भरले नाही? आम्ही दोन हजार सोळाचा बंद असलेला कारखाना ताब्यात घेतला व तो आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करत आहोत.
ज्यांनी तो कारखाना बंद केला त्यांचं डेरगं तुम्ही भरलं नाही आणि ज्यांनी बंद कारखाना चालू करण्यासाठी घेतला त्यावेळेस तुम्ही डेरगं भरायला निघाले, असाच विरोधकांना एक प्रश्न या ठिकाणी भरत बापूंनी उपस्थित केला आहे. आज आपण कारखान्याच्या या महत्त्वाच्या प्रश्नावर चेअरमन आणि डायरेक्टर यांच्याशी चर्चा केली आणि चर्चेतून एकच निष्पन्न झालं की कुणी नंदा कुणी वंदा, तालुक्याचा विकास करणे हाच आमचा धंदा. मान्य भाईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखाना लवकरच सुरू होणार आहे. कोणीही विरोध करणाऱ्यांच्या भरशी तुम्ही लागू नका. मा रेवा शुगरमा कंपनीने तीन कोटी रुपयाची डिपॉझिट केलेली आहे. कारखाना लवकर सुरू होणार आहे, म्हणूनच काही उपद्व्यापी मंडळी ही उपद्व्याप करीत आहेत आणि त्यांचं श्रेय लाटण्याचा हा वाद आहे की आम्ही काही उपद्व्याप केला म्हणूनच काही कारखाना सुरू होईल असा दाखवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे, असंच आपल्या या चर्चेतून सिद्ध होत आहे.